आणि तुम्ही काय केलं तर माझा मोबाईल फोटो मोबाईल
तुझा फोटो बघून असा फाडून टाकला होता.
असा फोटो.
आणि हिला बिचारीला माझ्याशी बोलू वाटायचं पहिले, पण काय हिच्याकडे नंबर नव्हता. नंतर मग त्या आत्याने कसं तरी दिला, मग त्या बिचारी फोन करायला लागली मला, मेसेज करत होती पहिले, फोन पण नव्हती करत. तेव्हा फर्स्ट फोटो पाठवलेला ना तो माझ्याकडे आहे आणि तो मी आता स्क्रीनला लावून दाखवणार आहे. तो फोटो बघा ही कशी दिसते, पहिले कशी दिसायची आणि आता बघा कशी चेंज झाली आहे ही. म्हणजे तुला काय वाटलं होतं तो, म्हणजे हा विचार तू जर म्हणजे मला किट्टू आहे तुला नंतर माहित पडलं तर काय विचार आलेला मम्मीला तेव्हा?
हम्म
तू मना केलं होतं का मम्मीला की नको मला नाही करायचं असं?
मम्मी. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा विशालची Mayra YouTube channel.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा विशालची Mayra YouTube चॅनलवर.
आणि आज माहिती का किती दिवस झाले ब्लॉगला आपल्या,
आणि हा दोन तीन दिवस झाले ब्लॉग नव्हता आला, त्याच्यामुळे आज विचार केला की ब्लॉग शूट करू. आणि ब्लॉग शूट करता करताच आम्ही ओल्ड ब्लॉग बघत होतो तेव्हा आम्हाला नाही का एक कॉमेंट्स दिसली त्यामध्ये की विशाल तुला जेव्हा मायराचा म्हणजे फर्स्ट फोटो कोणता पाठवलेला मायराला म्हणजे, आणि विशालचा फर्स्ट फोटो मायराला कोणता पाठवलेला.
म्हणजे या दोघांनी एकमेकाला पसंत कसं केलंय. या आपलं जमायच्या अगोदर असते ना ते फोटो बघ बघायचं, हे करायचं, व्हिडिओ कॉल बघाय व्हिडिओ कॉल करून बघायचंय.
हम्म व्हिडिओ कॉल तर अगोदर केला नव्हता, पहिले फोटोच पाठवलेला. मला तरी माझं मी सांगतोय, मला फोटो पाठवलेला याचा, मला नव्हता पाठवला ऍक्च्युली, मम्मीला पाठवलेला, मम्मीच्याच मोबाईलला होता. आणि मम्मी एक महिन्यापासून तो फोटो दुसऱ्या सगळ्यांना दाखवत होती, फक्त मला नाही दाखवला.
आणि तुम्हाला माहिती फोटो कुठून कुठं आला तिथं, ते पनवेलच्या मा हे नाही का काकू, ते आई आहे पनवेलच्या, म्हणजे यांच्या काकू आहे, आता माझ्या पण काकू सांगा ना, बोला का हा.
कुठून कुठाला? हा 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 बोल ना.
तर त्यांच्या मुली मुलींना फोटो पाठवला, त्या ताईचं नाव राणी वाटतं ना, त्यांना फोटो पाठवला.
हा
मग त्यांनी यायला कधी पाठवला काय माहिती याच्या मम्मीला, लय दिवसाच्या नंतर तुमच्या मम्मी पाशी आला वाटते.
हम्म हा
मग तुम्ही काय बघितलं नाही, ताईनी, कोमल ताईनी आणि प्रिया ताईनी बघितलेला होता.
मला काय दाखवलंच नव्हता. मग मी नंतर काही दिवसानंतर, मग खूप दिवसानंतर मला दाखवलं, कारण की मी टेन्शन मध्ये होतो अगोदरच, तर मला कोणीच दाखवत नव्हते, पहिलेच मी रिजेक्ट करेल त्यांना माहित होतं, तर त्याच्यामुळे नाही का हिचा फोटो मला दाखवलाच नव्हता. आणि तुला माझा कधी फोटो आलेला पहिला?
मला
तू आल्या आल्या लगेच हिने बघितलं असेल ना, ए अरे बा. <laughs>
मम्मी बोलत होती की मला फोटो बघू द्या, मुलगा कसं दिसतोय काय काय.
कोणाची मम्मी?
माझी मम्मी, आमचं घरचे सगळं बोलत होते की फोटो बघू द्या आम्हाला, पोरग कसं दिसतंय, दिसायला कसं आहे.
हा काय बोलत होती? हम्म बघा असं दिसतंय, इनोसेंट एकदम, भोळा एकदम, थोडासा शांत स्वभाव, अजून दिसायला सुंदर, अजून अजून काय बोलू शकतो?
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
स्वतःची तारीफ स्वतः करावं लागते, कारण की बायको करत नाही माझी तारीफ.
त्यातलं सांगितलं त्यातलं नव्याण्णव टक्के बरोबर आहे.
नव्याण्णव टक्के म्हणजे एकच टक्का खाली गेला ना, तर चांगलं आहे तरी पण.
<laughs> तर नाही का फोटो कोणता फोटो आम्ही तुम्हाला कधी दाखवायचा आहे फोटो?
आताच दाखवायचं, कधी दाखवणार? पब्लिक हे करते, वेट करते. पहिला
बरं फोटो दाखवू पाहिजे, त्याच्या अगोदर सांगा तुम्ही कोणता फोटो बघितला तर कसं वाटलं मग तुम्हाला फोटो बघितल्यावर माझा?
तुझा फोटो बघितला मी एकदम नंतर बघितला ना तुझा फोटो, तेच तर सांगतोय.
नाही, तुमचा आला होता अगोदर माझ्याकडं, माझा नव्हता आला
हा माहिती आहे मला तुझा फोटो. माझा फोटो पहिले मम्मीने त्यांनी कोणता पाठवलेला ते मला अजून सुद्धा माहिती नाहीये कोणता फोटो पाठवलेला. आणि हिचा फोटो आलेला ते तुम्ही आता बघाच, ही पहिले कशी दिसायची, आता काय काय चेंजेस आले हिच्यामध्ये. कोणता?
मम्मी सोबतचा होता, मम्मी आणि हे होती सोबत. मी तर माहिती का मला असं वाटतं अरे यांची बहीणच वाटते यांच्यासोबत, मम्मी तुम्ही मम्मी आणि तुमच्या सोबत.
कोण? मम्मी. मम्मीचं वय थोडं कमी दिसतं ना माझ्या त्याच्यामुळे.
हा मला वाटलं की यांची बहीणच असं ना असं वाटलं, यांची सिस्टर आहे असं वाटलं मला, खरंच वाटलं असं.
हम्म
नंतर मी एक एक ब्लॉग सुरू करताना बघितलं, दोन तीन बघितलं तरी पण वाटलं अरे हे तर दिसतच नाही, मला माहितच नाही चॅनल स्वतःच एक सेपरेट वाला चॅनल.
मग तू पहिले चॅनल माझं नव्हतं बघितलं,
मम्मीचं ते सांगितलं, त्या पनवेलच्या आईनं सांगितलं होतं खरात मम्मी, त्या खरात मम्मीच्या त्याच्यावर बघत होते मी, तुमचं माहितच नव्हतं मला,
मग रेकमेंडेशनला येत असेल ना विशाल घरात.
बघितलंच नाही बोलते मी तर.
अरे हा तेव्हा सॉरी सॉरी माझे ब्लॉग पण नव्हते तेव्हा जास्त, म्हणजे कधी वर्षातून एक दोन तीन महिन्यातून एकदा ब्लॉग पडायचे.
हा नंतर नंतर येऊ लागलं ते आपलं तुम्ही टाकत होता ना कोर्ट मधले,
हा कोर्टमधले नंतर नंतर एंडिंगला मी थोडे डिप्रेशन मध्ये होतो तेव्हा दिले टाकून मग रागाच्या याच्यात, मग तेव्हा तू बघितले असतील कदाचित, नाही तर माझे ब्लॉग नव्हते पहिले तरी.
मग हा ना.
पब्लिकला पण माहिती आहे आपण जरा एक वर्ष तरी शांतच होतो. आता आता आपले डेलीचे ब्लॉग यायला लागले, डेली पण नाही, दोन दोन दिवसानंतरच व्हायला लागलेत आता.
आणि तुम्ही काय केलं माझा मोबाईल फोटो मोबाईल
तुझा फोटो बघून असा फाडून टाकला होता.
असा फोटो आलाच नव्हता माझा चेक फाडायला,
<laughs> मग मग काय विचारते तुम्ही काय केलं तो फोटो बघून?
फोन मध्ये आला होता ते.
हा फोन मध्ये मम्मीच्याच फोन होता आणि मला पाठवला सुद्धा नव्हता तो फोटो. मी डायरेक्ट तुला नाही का मी कधी बघितलं माहिती का? हा
तुम्ही बोलूच नका, तुमचा नंबरच नव्हता माझ्याकडे फोटो द्यायला, तुमचा नंबर कधीच्या कधी भेटलेला आहे तो पण आत्या बोलून बाई नंबर आ मला घाई नव्हती ऍक्च्युली, मला घाईच नव्हती, सॉरी.
म्हणजे तुला घाई होती का? तुला घाई होती? हिला घाई होती का मला फोटो पाठवायला? कशी दिसते ते बघा, सुंदर दिसते का?
तुम अहो आत्या बोलली की बाई तुला वाटत नाही का परतचा नंबर घ्यायचा म्हणून काही असं, आपली आपली तुमच्या आत्याच.
हा हा हा
हा तर बोलली नंबर घे, मी म्हणलं आता नंबर
बरोबर आहे ना, नंबर घ्यायचा ना, लवकर बोलायचं ना, काय एवढा वेळ घालवला नुसता.
तर मग येईनच नंबर दिला तर लगे हा घे नंबर असं बोलले तर देव शब्द लगे एकदम फास्ट नंबर दिला मला. तो दोनदा चुकला माझ्याकडून घेता घेता, काय सांगा. मग आगर शेवटी वाणच घेतला.
मग येड्याने घ्यायचं नाही, थोडं दिमाग शार्प ठेवायचा, मग पटापट पटापट नंबर.
मला काय माहिती एवढं फास्ट लाग, मी हळूहळू सांगन आणि सांगन दोन तीन शब्द बोलून समोर, पण काहीच बोलले नाही.
नाही आपलं काम तसं.
तुम्हाला लयच घाई आहे सगळ्यात अगोदर.
फोन ठेवायची घाई मला पहिले होती, कधी फोन ठेवतो.
हम्म.
आणि हिला बिचारीला माझ्याशी बोलू वाटायचं पहिले, पण काय हिच्याकडे नंबर नव्हता. नंतर मग त्या आत्यानी कसं तरी दिला, मग त्या बिचारी फोन करायला लागली मला, मेसेज करत होती पहिले, फोन पण नव्हती करत.
आणि तुम्ही फोनच करताय ना मला,
मी एकदाच केलेला, एकदाच. आणि ते पण काय बोलणं झालं असेल आमच्यात, तुला डेंजर बोलणं झालं होतं, म्हणजे पहिले नाही दुसऱ्या वेळेस है ना.
सगळे क्वेश्चन विचारताय मला, बाकी काहीच नव्हते बोलत. असं जे विचारत असतात ना कपल मध्ये ते काहीच नाही विचारत. काय विचारत होते
आमचं रोमॅन्टिक कपल नव्हतो आम्ही जरा.
आमचे होते आपले इंडियाचे पीएम कोण आहे, मुख्यमंत्री कोण आहे,
सांग बरं मुख्यमंत्री कोण?
तुम्हाला माहित नाही का
मला नाही माहित अजून. जाऊ दे, हिला माहित आहे सगळं, तर उगाच उगाच हे नका करू, सगळं माहित असतं माझ्या बायकोला.
कोण आहे? वा,
पंतप्रधान पण माहिती आहे तिला, कोण आहे का?
नरेंद्र मोदी.
बघितलं किती हुशार आहे.
बरं जाऊ द्या मी.
हिने नाही का पहिले पोलीस भरतीला होती ना, तर सगळे पुस्तकं वाचून रिकामी झाली आणि रनिंग पण करत होती, एकदम फास्ट रनिंग करते. आता पण तुम्हाला रनिंगचा व्हिडिओ दाखवेन मी.
अरे बापरे.
माझी याची रेसिंग लावतो एखाद दिवशी, आणि रनिंग मध्ये कोण जिंकतं बघू आपण.
हा आणि बाई आता एवढं थोडी झालं, एक वर्ष झालं.
मग जाऊ दे ना, वर्ष होऊ दे ना, पण रनिंग करू शकते ना तू आता पण.
मग तेव्हा प्रॅक्टिस होती, मी याला याला होते आपलं अकॅडमी लावलेली होती मी.
कशाला? बरं ठीक आहे, मग लांब उडी किती मारायची तू?
लांब उडी नव्हती मारत, फक्त हेच आपला गोळा फेक आणि रनिंग होती.
हा.
आणि परत काय होतं हेच होतं रनिंग गोळा फेक.
आणि आता नाही का काहीच दिवसात म्हणजे नवरात्री झाल्यानंतर ही डान्स क्लासला सुद्धा जाणार आहे. हिची ख्वाहिश आहे, म्हणजे ख्वाहिश म्हणजे मराठीमधून काय बोलतात त्याला, इच्छा.
इच्छा.
हिची इच्छा आहे की डान्स क्लास करावा, तर ही नवरात्री नंतर. आता मी विचारलेलं डान्स क्लासवाल्यांना, तर ते बोलले हा किट्टूला आणि हिला सोबत, कारण की किट्टूचं पण आता तुम्ही दोघं सोबत जा मग.
मला वाटतं किट्टूला पण लावू द्या. हा
आणि मला तर ऑलरेडी डान्स येतोच, तुम्ही बघितलंच असेल, मला शिकायची काही गरज नाहीये,
येते द्यायला डान्स जर शिकवलं ना तर खरंच येते.
शिकवल्यानंतर येतो थोडा थोडा, बाकी काही नाही एवढं, पण हे शिकवत नाही ना.
बरं तुम्ही असं आजीकडे ना तुम्ही असे याच्याकडे दिसला ते परत मध्ये विशाल खराब झाले.
हा
नीट बसा नीट.
नीट बसतो या.
हा आता बरं काय दिसते.
बोला. बघ
बरं जाऊ दे, ते बघितलेलंच आहे आम्हाला.
<laughs>
तर आम्ही ना युट्यूबला आपल्या युट्यूबला एक रील टाकलेली आहे.
हा
काल आम्ही गार्डनला गेलो होतो. मम्मी पप्पाला बोलले होते मी चला म्हणून, पण ना मम्मी जिम मधून आली तर मम्मी जास्त थकलेली, त्याच्यामुळे मम्मी बोलली नको, माझी काही इच्छा नाही यायची.
हम्म हम्म
आणि किट्टू दादाला ताप आलेला होता. थांबा, मम्मीची बॅग द्यायची, मम्मीला ऑफिसला जायचंय.
तर चला थोडस नाही का ऍडव्हर्टाइजमेंट आलेली, म्हणजे मम्मीची पर्स द्यायची होती, तर त्याच्यामुळे मायरा गेलेली पर्स देऊन आली.
या आता आले.
तुझ्या तोंडावर ऊन येते वाटतं, जास्त गोरी दिसशील माझ्यापेक्षा.
नाही घरी नाही मी तुमच्यापेक्षा. तर गार्डनला आम्ही दोघ जण गेलो आणि इतकी छान रील शूट केली. पण
शूट नाही केले ऍक्च्युली, नाही का कॅमेरा कॅमेरा पकडायला कोण होता, तर आम्ही स्टँडला लावून ते केलं आणि अर्धे अर्धे कट पण झालं.
तुम्हाला मी पहिले सांगितलं वरती आहे तुमचा एक पाय खाली, असं एक साईडला तुम्ही अशी अशी दिसत डायरेक्ट, अशी हे बा अशी दिसत डायरेक्ट गळलेलं म्हणे.
अरे किती वेळेस मला असं मांडी घालून बसवते हा. बरं ठीक आहे चल.
हा आता बा बरं किती दिसत दिसत. तर आम्ही गार्डनला गेलो आणि तिथं आमची स्टँड लावूनच आम्ही रील शूट केली है ना.
बरं मेन आपलं काय चालू आहे माहिती आहे का, हिचा फोटो कोणता पाठवलेला, ती हमेशा मुद्दा भरकवटात जाते आणि कुठं कुठं घेऊन जाते. आता त्याचा काय संबंध होता?
अहो ते ना जास्त रील आवडली आपली मराठी.
जास्त आवडली, thank you so much तुम्हाला आवडल्याबद्दल.
आणि कमेंट इतके छान छान आहे, बघितलं नाही का?
हा मी बघितलं, आवडली मला तर खूप आवडली, पण स्टँडवर काढलेली ते थोडीशी कट झाली आहे आणि लिपसिंग वगैरे इकडे तिकडे गेलेली
तुम्हाला नाही आवडली वाटते? हम्म जास्त पॉज झालेली ती, कारण एक जण कॅमेरा पकडायला बघ आहे ना की नाही, भारी आली असती.
पाहिजे होती पण.
आणि ती पण आम्ही काय प्रॉब्लेम सांगा, गाडीचा तर लय प्रॉब्लेम झालेला आहे रस्त्याने, कारण आमचा दोन तास तर ती गाडीचं हेच करायला लागलं. रात्र झाला, रात्र रात्र झाली आणि नंतर आम्ही ती रील काढलेली. चला मग
चला मग ब्लॉग येतेच एंड करू.
नाही हो, आपलं ते टॉपिक सांगायचंय ना, सांगायचंय ना आता.
कधी सांग,
फोटो आहे का तुमच्या पैसे माझा फोटो कुठे?
माझ्याकडे आहे. हिचं जेव्हा फर्स्ट फोटो पाठवलेला ना तो माझ्याकडे आहे आणि तो मी आता स्क्रीनला लावून दाखवणार आहे. तो फोटो बघा ही कशी दिसते, पहिले कशी दिसायची आणि आता बघा कशी चेंज झालेली आहे ही. हिचं तोंड नीट बघून घ्या आणि पहिल्याचं तोंड नीट बघा, काय चेंजेस वाटते ते कमेंट्स करून नक्की तुम्ही सांगा मला. आणि त्याच्या अगोदर मायरा तू माझा फोटो स्क्रीनला लाव.
हा आता यांचा पण फोटो स्क्रीन लावा.
हं?
तुमच्यामध्ये ते पहिले मध्ये काहीच बदल नाही, सेम मध्ये दिसतो तुम्ही.
तसंच आहे मी, थोडा कमी झालेलो आहे तब्येतीने.
बरं तुम्हाला काय वाटतंय ना, जिम बिम करावं का नाही करावं, का असेच बरे वाटते? मला तर वाटते थोडस जिम करावं आणि हे थोडीशी
फिट आहे का मी? फिट आहे काय
फिट आहे. कुठे बघू द्या मला फिट.
बरोबर आहे, फिट आहे, पोटबीट काही नाही बघा ना.
हा पण यांची हाईट आहे ना, तर असं वाटतं मग थोडस जिम कर, पण आता कमी झाले कारण जास्त ताण टेन्शन देते मी है ना.
हा ते टेन्शनमुळे नाही का जास्त हे झालेलं, माझं वेट वाढायला गेन होत होतं, त्याच्यामुळे मध्ये मध्ये जरा जास्त झालं होतं. पण आता हा टेन्शनमुळे वेट वाढतं पण कमी पण होतं.
टेन्शनमुळे होतं काय वेट? मी आता फर्स्ट टाइम ऐकलं असेल.
फर्स्ट टाइम नाही, ऐकशील तू नंतर पण.
टेन्शनमुळे तुम्ही पण सांगा, टेन्शनमुळे वेट वाढतंय काय?
मग टेन्शन मुळे वाढतं.
मला मला असं वाटतंय ऑइल आपलं ऑइलमुळे जास्त होते. बाहेरचं काही खाल्लं पण मला मला जेवढं कळतंय तेवढं बाहेरचं काही खातच नाही, कारण मी तरी काही खाते बाहेरचं, जसं पाणीपुरी, वडापाव, असं मंचुरियन, मी आपलं मोमो असते, तर हे काही खात नाही बाहेरचं तसं.
मी तर बाहेरचं काहीच नाही खात, बाहेरचं नाही आवडत आपल्याला. घरचं जे बायकोने बनवलेलं असतं आणि आईने बनवलेलं असतं तेच खातो मी. कारण की माझ्या मम्मीने पहिले मम्मीच बनवायची ना, पण हा मग आईने ना, आई म्हणजे त्यांच्या समोर बोलतोय मी.
आई आई बोलले तुम्ही आता. हा मग
हा मम्मीने बनवलेलं ते खायचो आणि दुसरं म्हणजे बहिणींच्या हाताचं खातो आणि हिच्या हाताची. आज तर काय भारी भाजी बनवलेली माझ्या बायकोने, खरंच एक नंबर मेथीची भाजी हिच्या हाताची खाऊन बघायला किती भारी बनवली ना, एक नंबर टेस्ट.
बापरे, एवढी तारीफ.
खरंच खरंच ना, खूप भारी बनवते.
हा भारी एकदम भाजी झाली, कारण कमी होती बरं ती जुडी त्यातले पण मी रात्री खुरडी, हा मेथीची भाजी इतकी छान बनवली भाजी, लय भारी, सगळ्यांना आवडली, थोडी पण नाही राहिली, थोडी पण.
मेथीची भाजी आहे.
ऍक्च्युली मी भाज्या करते ना, थोडीशी का भाजी उरत नाही आणि मला वेस्ट झालेला अन्न अजिबात आवडत नाही. मी घरी पण तसंच बोलत होते आणि इथं पण बरोबर सगळ्याला जेवढं लागतं तेवढं स्वयंपाक बनवते. मला डस्टबिन मध्ये थोडं पण अन्न यायला आवडत नाही, असं काम आहे माझं.
ओके, ही चांगली आहे.
आणि ताटामध्ये यायचं, मी नवीन नवीन आला त्याचं गस असं ताट भरलेलं राहायचं, एका साईडला टमाटे मिरच्या सगळं एका साईडला. हे मिरची तर एक पण खात नाही, पण तुम्ही ना बघसा नाही जेवण आता व्यवस्थित, म्हणजे एक अन्नाचा तुकडा पण राहत नाही ताटावर, अशी शिस्त आहे.
<laughs>
ह्याला अरे वरतीच
तर तर नाही का आता मायरा तू माझा फोटो लाव आणि फोटो बघितल्यानंतर तुला काय वाटलेलं हा फोटो बघितल्यानंतर, तर ते ऑडियन्सला आपल्या सांग काय आहे.
फोटो तर फोटो मध्ये एकदम बारीक होते तुम्ही पहिले मम्मी सोबतचा, तो लय दिवसाचा वाटते.
आता हे फोटो फोटो स्क्रीनला आहे साईडला.
म्हणजे ताई ताईनं गाडी नव्हती घेतली का आपली, प्रिया ताईंनी, तेव्हा तुम्ही काढलेला आहे गाडीजवळ फोटो बघा.
हा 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 अच्छा, येलो कुर्ता.
आणि हा येलोवाला, येलोवाला कुर्ता नाही, ग्रीन आणि त्यामध्ये व्हाईट व्हाईट डॉट डॉट, हा तर तो वाला कुर्ता आहे आणि मम्मी साईडला पिंक कलर साडीवर.
हा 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 म्हणजे दोघांचा फोटो कावर पाठवलेला तुला?
मला माहितच नाही का. आणि मग नंतर एक फोटो पाठवला तुमचा आयफोन मध्ये असा आरशामध्ये बघलेला,
मम्मीने पाठवलेला. हा
नंतर ते मी मला मला त्याच्यामध्ये चेंजेस वाटू लागले का, कारण याच्यामध्ये वय जर कमी वाटते म्हणले याचे यांचं एज आणि याच्यामध्ये जास्त वाटते कसं काय. म्हणजे तुमचा आताचा फोटो होतो आणि त्याला ले वर्ष झाले ते, म्हणजे ले वर्ष नाही झाले, ले पहिले होता तेव्हा तुम्ही एकदम असे, तेव्हा तुम्ही असे एकदम लुकडे होते वाटते, डिप्रेशन मध्ये गेले तेव्हा तेव्हाच.
तो पहिल्याचा होता. हा तुझ्या तोंडावर ऊन येते. हम्म हम्म हा हा त्याच्यामुळे तसं वाटत असेल फोटो, पण तो कशाला पाठवायचा मम्मी? मम्मीने माझे फोटो पाठवलेले आहेत तर तुला फोटो मग
मम्मीने नाही पाठवले ते फोटो, ते आई आले ते ना आपल्या घरी, त्याच्या मुलींना पाठवले ते फोटो दोन्ही पण.
हा अगं पण मम्मीनी त्यांना पाठवलेलं, पहिले कोणाचा नंबर नव्हता ना मग.
हा हा बरोबर आहे. मग मम्मीने त्यांनी पाठव त्या त्या ताईला पाठवला, ताईने आम्हाला पाठवलेले.
बरं तुला फोटो बघून कसं वाटलं मग, काय वाटलं?
फोटो बघून मम्मीने त्यानेच पाहिला फोटो.
हम्म.
मग बाळ बोलू लागलं, मुलगा पाय का कसा आहे दिसायला,
काळा का का
अहो कसा आहे बघायला. मी मम्मीकडेच बोलू लागले किती वेळ. मला अरे मत
म्हणजे मम्मी तुला मुलगा वाटली का काय?
नाही हो, मला वाटलं
<laughs> मग मम्मीकडे कसं काय बघत होती?
मला वाटलं की दोघं बहीण भाऊच आहे का ना तुम्ही.
हा हा मग
हा तर मम्मीचा आई खडर आणि मान जरा हे आहे ना, त्याच्यामुळं कसं आता आम्ही गाव, मी जसं गावाकडे, माझी मम्मी कशी दिसते गावाकडेच दिसते ना सगळं काही.
हम्म नाही नाही, तू शहरातली दिसते बाबा.
अरे
ऑडियन्स आपली सुद्धा बोलते की मायरा गावाकडून गावावरून आलेली अशी वाटतच नाही.
तिथं मी अहो तिथं मी घरच्या बाहेर जात असतो ते असंच घरामध्ये घरामध्येच.
हा हा
हा तर मग ना मी बघितला फोटो, ते फोटो लई छान वाटला मला खरंच.
चांगलं वाटलं.
हा कुर्ती बदला जे आता मी जे आरशात ते पण बघा तुम्ही, ते पण ऍड करा.
मग काय विचार आलेला? काय काय विचारायला काय विचार आलेला तुला मनामध्ये
छान आहे. नंतर बघितलं मी, चांगलं आहे, छान आहे म्हणलं मम्मी असं बोलली. नंतर कधी ती मम्मी पाहून गेलेली, मम्मी तर आलेली ती माझी बघून सगळं गेले तेव्हा सगळे हा बोलले, मी पण बोलले मग हा छान छान आहे.
तुझ्या मम्मीला का? हा, मग तुला ते जेव्हा माहित पडलं की याचं लग्न झालेलं होतं
नंतर ते माहित पडलं किट्टू आहे तुम्हाला नंतरचे नंतर किट्टू.
मग मग तेव्हा कसं ऍक्सेप्ट केलं की काय घरच्यांना?
आणि मला पण वाटलं माहितीये का काय तर तुम्ही बोला परत बोलते.
हा, म्हणजे तुला काय वाटलं होतं तो म्हणजे हा विचार तू जर म्हणजे मला किट्टू आहे तुला नंतर माहित पडलं तर काय विचार आलेला मम्मीला तेव्हा?
हम्म
तू मना केलं होतं का मम्मीला की नको मला नाही करायचं असं तसं?
मम्मीच मना करत होती अशी.
मम्मी आणि तुझं काय विचार होते तुझे पर्सनली काय विचार होते तुझे?
मम्मीचं माहित नाही, मम्मीचं लग्नापर्यंत चला हा नाही हा नाही हा नाही चालूच होतं मम्मीच.
हा बाबा बाबा डेंजर.
बघितलं तर मम्मी जा म्हणजे उद्या लग्न आज असं चालू होतं डायरेक्ट मम्मीचं.
हम्म
तर मी पण विचार केला, मला माहितच नाही की यांना एक मुलगा आहे म्हणून. नंतर कधीच्या कधी सांगितलेलं आहे त्या पण त्या आईनं सांगितलेलं आहे मला की मला काय वाटलं माहिती का, पाच सहा महिन्याचं असेल बाळ.
हा हम्म हम्म
आणि नंतर मी यायचं नंतर यायला बघितलं यांचं पण चॅनल आहे, चॅनलवर जाऊन बघितलं एक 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 तर यांचा नाही का डीपीला जे फोटो आहे ना युट्यूब चॅनलवर तो बघितला तर मला तो पण तेवढंच असेल किट्टू तुम्ही घेत किंवा कोको आहे का किट्टू आहे.
किट्टू.
हा तर मला वाटलं तेवढाच आहे का आणि तुम्ही पण सेम तसेच असेल. तर बघितलं एक एक वरती मी आलं मग अरे यांचे रोज रील बिल चालले वाटते.
हम्म
मग मी किट्टू बघितला ब्लॅक शर्टवर, ब्लॅक शर्टवर त्याचा आपलं बीचवर होता मी, आणि इतका छान दिसला मला किट्टू त्याच्यामध्ये काय सांगा.
हम्म
मी ते आज सेव्ह पण केला आणि व्हॉट्सअपला स्टेटस पण ठेवलं होतं माझं. मी व्हॉट्सअपला डेली स्टेटस ठेवतो माहिती का, लहान लहान लेकराचे, ताईच्या मुलीचे, आपलं गौतम बुद्धाचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे असे.
हा हम्म
तर मी किट्टूचा व्हिडिओ आता सेव्ह केला, इतकं भारी वाटलं मला, म्हणजे आपली पुरी फॅमिली बघितली मी आणि किट्टूलाही छान वाटलं मला खरंच.
हम्म
आणि तुमचं सगळं प्रॉब्लेम बिब्लेम बघूनच हा बोललेले मी, कोणामध्ये चूक होती, कोण काय केलं काय नाही. आता हे असं काही बोलू शकत नाही कारण बाकीच्या लोकांना पण राग येऊ शकतो, कारण मी काही बोलले तर आहे की नाही, याच्यामध्ये माझं कामच नाही मध्ये येण्याचं.
हम्म
हा असं वाटलं मला नंतर. तर मी आणि ही जेव्हा फोनवर बोलत होते ना, मला पहिला क्वेश्चन मला पहिला क्वेश्चन काय विचारला असेल तो पण सांगा होतं मी काय विचारलाय.
हा, मी हिला विचारलेलं, माझं लग्न झालेलं आहे आणि माझं बाळ आहे किट्टू, तर किट्टूला व्यवस्थित सांभाळशील का, हा माझा पहिला क्वेश्चन होता हिला, है ना.
हा
मग ती बोललेली हो मी सांभाळेल, अं, खूप जीव लावेल त्याला, आईप्रमाणे हे करेल, ट्रीट करेल, आणि खरोखर ही सांभाळते आता पण, तर अप्रिशिएट करतो मी हिला. <laughs> म्हणजे सगळ्या जबाबदाऱ्या निभवते, असं काही नाही की किट्टू दुसऱ्यांचा मुलगा आहे तर असं जीव लावणार नाही, असं काहीच नाही मनामध्ये.
हा
तर ती गोष्ट चांगली आहे हिची. बरं मग तू लग्नाला म्हणजे डायरेक्ट हा बोलली, तुला मुलगा पसंत आला, इकडे ये ना थोडी.
आणि मी जेव्हा पण किट्टूचा विचार, मी बोलते ना किट्टू कुठे आहे, मम्मी सोबत गेला ऑफिसला. मला किट्टूला इतकं बोलू वाटतंय की त्याचा आवाज ऐकू वाटतंय. ये नाही एकदा पण फोन दिला, मी खाली आहे, मी काम करतोय, कधी बघा कामातच असं. मला कधी फोन लावला ना, कधी क्वेश्चन केला मी की किट्टू कुठे आहे, काय खाल्लं त्यानं, काय नाही खाल्लं, स्कूलमध्ये जातोय का नाही तू.
मला अगोदर काय काय वाटायचं माहिती का, ही वरच्या वरती बोलत असेल किट्टूला वेटूला, म्हणजे खरं म्हणजे खरोखर जनरली विचारतो, म्हणजे कधी पण फोन केला नाही किट्टू बोलायची ना, मला वाटायचं असं डायरेक्टली कसं काय, म्हणजे एखादा कसं काय जीव लावू शकतो एवढा, असं मला म्हणजे फेक वाटायचं ते तेव्हाच सांगतोय.
हा आणि मला पण असं वाटत होतं. हम्म
तर मी बोलायचं हा मी कामात आहे, हे करतोय ते करतोय, किट्टू नाहीये इकडे झोपलाय, असं तसं द्यायचं सांग. मग नंतर समजलं की खरोखर जीव आहे आणि खरोखर म्हणजे कोणा कोणाला जर एक्सेप्ट करायचं ना तर पूर्णपणे एक्सेप्ट करायचं, नाहीतर करायचंच नाही. तर हिने पूर्णपणे एक्सेप्ट केलेलं, त्याला पण एक्सेप्ट केलं आणि मला पण एक्सेप्ट केलं, त्याच्यामुळे ही विचारायची मला की किट्टू कसा आहे काय नाही.
आणि मला पण मला वाटलं होतं माझ्या मनात असे याच्या मनामध्ये येणारच आहे मला असे प्रश्न काहीतरी की मी जर किट्टूचा विचार, पण मला विचारूच वाटतंय बरं ते मनातूनच, कारण तो लहान होता ना आणि मम्मी सगळं सांभाळती, काय खाल्लं का नाही त्याने विचारावंच लागतं मला.
हा हम्म हम्म
पण मला माहित होतं तुमच्या मनात असे विचारतात ही नुसती विचारते वर वर बोलते, पण असं काहीच नव्हते बोल.
हम्म हा वर वर बोलते
मला यायचं काहीच नव्हतं, जेवण झालंय हे सगळेच विचारत नव्हते मी. किट्टूचा विचारताय पहिलं काय करतो तो काय नाही. आणि मग नंतर ते मला बाद विचार बादमध्ये विचारताय की मला काहीच विचारलं नाही ना, नंतर विचारताय तुम्हाला काहीच विचारलं नाही, जेवण झालंय या नाही झालंय असं बोलत होते.
नंतर, बादमध्ये नाही, बादमध्ये हिंदी होता. मग काय आता
तुम्ही सांगा आता, मी लय मोठं भाषण दिलंय आता, आणि ते कळतंय की नाही काय माहित तुम्हाला.
नाही समजते, आज थोडी क्लिअर बोलते हे का नाही, तुम्ही पण कमेंट्स करून सांगू शकता आज थोडी क्लिअर करते आणि सगळं सगळं समजतं पण आहे, आणि माझं बोलल्यानंतरच बोलते पण आहे, म्हणजे थोडं चांगलं आहे.
हा बोला आता मग तुम्ही.
आता मी काय बोलू,
तुम्ही सांगा आता माझा फोटो बघितला होता का नाही. आणि हा मला एक परत सांगू द्या.
हा सांग सांग सांग, हिचं थोडं बाकी आहे, बोल.
<laughs> अरे विसरून गेले काय मी. हा आमचं ना फक्त तीन चार दिवस पाच सहा दिवसच बोललो असतो, बोल बोलणं झालेलं आहे. आणि ते पण असं प्रश्न आणि हेच आमचं परत त्याच्या प्रॉब्लेममुळेच हे असंच जास्त बोलणं झालेलं आहे. आणि घर घरच्या त्याच्या असंच आहे की नाही हो, बाकी काहीच बोललेलो नाही आम्ही. इथं कधीच मला असं म्हणजे जसे बाकीचे कपल बोलते तसं काही बोललेलेच नाही आम्ही एकमेकासोबत, काहीच नाही.
कारण की एवढे सारे क्वेश्चन होते आणि एवढा सारा मनामध्ये गोंधळ होता, तर ते सॉल्व्ह करता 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 आणि एवढा टाइम पण नाही भेटला, तर पटापट म्हणजे सर्व काही पटापट झालेलं आहे. एवढा टाइम पण नाही भेटला बोलायचं एकदम, म्हणजे कपल्स दुसरे कपल्स कसे बोलतात तसं टाइम पण नाही भेटला आम्हाला. तर आम्ही फक्त असेच क्वेश्चन करायचो एकमेकांना आणि बस कट. आणि जास्त टाइम बोललो पण नाही, फोनवर पण नाही बोललो, है ना.
हम्म.
आणि हिचा जेव्हा मला फोटो आलेला तेव्हा माझ्या मनामध्ये एकच विचार होता की किट्टूला ही सांभाळेल का, मला जीव लावेल का, माझ्या आई बापांना सांभाळू शकते का.
आणि मला पण तुम्ही असं कॉलवर वाटताय की मला अशा मनातून नाही बोलत, मग मला लय राग यायचा बरं, मला खरंच लय राग येत होता.
हा मनात
मला पण नव्हतं बोलत, मग यांना फोन लावायचे मम्मी पाशी, मला बोलू मी माझं मला बोलायचं जाय बरं तू तिकडं असं बोल, मला इतका राग येत होता.
माझा पाय इकडे ठेवतो. हम्म.
कारण हे मला असं बोलत होते, मला रागच येत होता खरंच, काय सांगू आता बोला आता.
<laughs> नाही नाही, मी विचार करत होतो थोडं.
कारण हे मला ते कसे बोलताय हा मग असं असं
आम्हाला ते थोडं काय बोलतात त्याला,
आता आता नाही ना ते असं
हा
मग
थोडं पटापट पटापट फोन ठेवावं असं मला वाटत होतं त्यावेळेस.
म्हणजे लावायची पण घाई आणि ठेवायची पण घाई.
हा
बघितलं माझा फोटो बघितलं ते सांगा.
तर हम्म. आणि तुम्हाला ह्यो फोटो बघितल्यानंतर काय चेंजेस वाटले हिच्यामध्ये, पहिल्याच्या फोटोमध्ये आणि आताच्या फोटोमध्ये काही चेंजेस वाटले असतील तर नक्की कमेंट्स करून सांगा. आणि मी माझा फोटो कोणता पाठवलेला हिला, तर माझा फोटो पण मी साईडला आता लावतो. हे बघा, हा फोटो जो तुम्ही बघितला मागे, हा जो फोटो आहे ना तो मी हिला पाठवलेला. तर त्या तोच फोटो बघून हिला मनात असे विचार आले. आणि हिचा फोटो नाही का, नको मला हिचा फोटो नाही का, हा हिचा फोटो आता मी स्क्रीनला लावतो. आणि हा फोटो बघून म्हणजे हिने जो फोटो पाठवलेला ना तो फोटो लावतोय, एक पंजाबी ड्रेसवरचा आहे ना, हा ड्रेसवरचा आहे शेतात.
एक पंजाबी ड्रेस वरला आहे, आपल्या कुर्तीवरला आहे पंजाबी ड्रेस नाही.
दोन तीन फोटो पाठवलेले, सेल्फी पण पाठवलेली, पूर्ण फिल्टर बिल्टर लावून एकदम गोरी चिट्टी बनून हे टाकलेलं. एक पण असे पिंपल्स नाही ना, रेडनेस नाही ना, काहीच नाही.
अरे बाप रे,
एवढा गोरा फोटो होता, मी तुम्हाला साईडला दाखवतो बघा.
ते बाळां पाठवलं आमच्या.
हा, पुन्हा क्लीन त्वचा करून पाठव.
मम्मी फोन करत होती, बाई तुझा आत्ता आत्ताचा फोटो दाखव मला, आत्ताचा कोणता? मी आंघोळ करून आलेलीच होते, दोन तीन वाजता आंघोळ केली. याच टायमाला मम्मीचा कॉल आला होता मला आणि मम्मी बोलते की बाई तुझा फोटो पाठव.
हम्म.
आंघोळ करून असं दरवाजात बसवलं होते आम्ही त्या लाकडी दरवाजात, लगेच फोटो पाठवून द्यायला.
हम्म.
मग
तर एवढा भारी आला. काहीच नाही यूज केला का म्हणजे फिल्टर बिल्टर काहीच यूज नाही.
काहीच नव्हतं गेलं.
आपल्या युट्यूब फॅमिलीला लगेच समजता.
मग ते बाळान चेंजेस केला असेल, मी काय करतो त्याच्यामध्ये? आता त्यांना पण माहिती गावाकडं कसं असतंय ते, आणि इकडे आले की चेंजेस होतच ना माणूस. तिकडे मुंबई किती गेली तर
हम्म.
मग
पहिल्यापेक्षा पण खूप गोरी झाली ती पण.
पाहिलं कसं नजर लागते माझ्याकडे, बघितलं का?
नाही, प्राऊड फील करतो माझी बायको एवढी सुंदर दिसते, प्राऊड. तर इ- हिचा जेव्हा हा फोटो मला आलेला तेव्हा नाही का मनात एकच विचार होता की ही माझ्या किट्टूला सांभाळेल का, मला जीव लावेल का, माझ्या आईवडिलांना जीव लावेल का, फॅमिलीला सांभाळू शकते का, हेच विचार माझ्या मनामध्ये होते. आणि ते हिने क्लिअर केले. नंतर हळूहळू हळूहळू बोललो तेव्हा आणि नंतर मग हा बोललो तेव्हा क्लिअर झालं माझं थोडंफार. पहिले पहिले तर फेक वाटायला लागायचं, पण नंतर नंतर एकदम क्लिअर झालं की असं नाही असंच आहे. तर मग आम्ही एकमेकांसोबत जास्तच बोलायला लागलो आणि मग डायरेक्टली बघितलं पण नाही वाटतं मी. हा व्हिडिओ कॉल एकदा केलेला मी हिला, एकदाच ना ऑडिओ कॉल.
कोर्टामध्ये होता, कोर्टामध्ये.
हा जेव्हा मी कोर्टामध्ये गेलो होतो ना,
आणि मी ज्वारी अशी वाळू घालत होते उन्हात,
हम्म, एकदाच व्हिडिओ कॉल केलेला आणि तेव्हा पण मी एकदम थकलेलो होतो, कारण की मी सकाळपासून नऊ वाजता निघालेलो होतो, डायरेक्ट पाच वाजलेले आणि पाच वाजता हिला खूप थकलो, म्हणलं हिला एक व्हिडिओ कॉल करून देऊ, कधी केला नाही तर मग तिथं व्हिडिओ कॉल केलेला मी घरी जात होतो तेव्हा.
घरी जात होते तेव्हा नाही केला.
हा म्हणजे घरातून निघ- म्हणजे घरीच निघालेलो मी, कोर्टामध्येच होतो पण घरी निघालेलो, म्हणजे सुट्टी झालेली तेव्हा कोर्टाची पाच वाजता साडेपाच वाजता बंद होतं ना.
हम्म. जेवण पण नव्हतं केलं त्यांना, फक्त ज्यूस पेलं होतं.
हम्म, बाहेर गेल्यावर मी जेवण नाही करत, तुला माहिती आहे चांगलं, आता तर माहीतच झालं असेल.
हम्म.
हम्म. तर चला आता हा ब्लॉग इथे सेंड करू आपण.
इथेच एंड करतो.
तुम्हाला माहीतच पडलेलं असेल आता की मी हिला कोणता फोटो पाठवलेला पहिले, म्हणजे माझ्या घरच्यांनी, आणि हिचा कोणता फोटो आलेला, तर नक्की कमेंट्स करून सांगा कोणामध्ये चेंजेस होते झालेले आहेत.
काय माझ्यामध्ये चेंजेस होते.
आणि आमचं दोघांचं एकमेकांचं बोलणं तुम्हाला कसं वाटलं ते पण कमेंट्स करून सांगा. आणि आणि जर तुमच्या पण मनात काही क्वेश्चन असतील आमच्या रिलेटेड तर नक्की कमेंट्स करून विचारा. काय काय क्वेश्चन आहे, एक एक क्वेश्चनचा आपण आन्सर करूया. तर नक्की भरभरून कमेंट करा. तर चला bye bye.
Like, share, comments.